आज पहाटे अडीचच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावरील खंडाळी पाटीनजीक झालेल्या बस आणि ट्रकच्या अपघातात एक जण ठार तर बसमधील अनेक प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. पुण्याहून सोलापूरला जाणाऱ्या क्रमांक एम एच बारा एस पी बावन्न बहात्तर या मालवाहतूक ट्रकला बस क्रमांक एम पी झिरो नऊ डी एल ऐंशी एक्क्याण्णवने पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत खाजगी बसच्या केबिनचा चक्काचूर झाला. ही बस मुंबईहून हैदराबादकडे जवळपास चाळीस प्रवासी घेऊन निघाली होती. बसमधील प्रवासी झोपेत असल्यामुळे या झालेल्या अपघाताने अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातस्थळी वरवडे व सावळेश्वर येथील टोलनाक्याच्या महामार्ग गस्ती पथकातील डॉक्टर गोरखनाथ लोंढे, इरेश कस्सा, पवन फाटे, रोहित काकडे यांनी महामार्गाच्या रुग्णवाहिकेतून जखमींना सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले आहे. महामार्ग पोलीस केंद्र मोडणी व मोहोळ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेत जखमींना पुढील उपचारासाठी पाठवण्यास मदत केली. या अपघातातील मृत व जखमींची नावे समजू शकले नाहीत. या अपघातामुळे सोलापूर पुणे महामार्गावर चार किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.